नमस्कार, SK Albumच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण फोटो प्रिंटरवरून जेव्हा फोटो प्रिंट करतो तर आपल्या फोटो प्रिंट जी येते, जी आपल्या मॉनिटरवर दिसते ॲज it is तशा प्रकारे प्रिंट येत नाही. तर हे का होतं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला प्रिंट सोडताना काही महत्त्वाचे सेटिंग करायचे असतात. त्या केल्यानंतर आपल्याला जसा आपला फोटो प्रिंट, जसा आपला फोटो स्क्रीनवर दिसतो सेम ॲज it is तसंच प्रिंटआउटमध्ये भेटेल. जसं कलर करेक्शन केलं, जसं light correction केलं, त्याच प्रकारे तुम्हाला तो आउटपुट जेव्हा आपण आपल्या प्रिंटरमधून प्रिंट भेटेल त्यावेळेस तुम्हाला त्या सेम टू सेम भेटून जाईल. ओके, आपल्याला सेटिंग काय करायची आहे, कंट्रोल पी प्रेस केल्यानंतर ह्या प्रकारचा एक चार्ट ओपन होतो. प्रिंटर सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला आपलं कोणतं प्रिंटरचं मॉडेल आहे, तुम्हाला ज्या प्रिंटरवरून प्रिंट सोडायचे आहे ते मॉडेल इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर प्रिंट सेटिंगवरती क्लिक करा. ओके, तुम्ही रेग्युलर इथे 4-6 लावित असाल, इथे तुमचा पेपरचा टाईप सिलेक्ट करा. तुम्ही कोणता वापरत असो, मॅट ग्लॉसी जो वापरत असाल तुम्ही तो इथून सिलेक्ट करा. आणि इथे ही जे क्वालिटी ऑप्शन आहे इथे तुम्हाला फक्त चेंजेस करायचे. इथं स्टँडर्ड असेल तर इथं हाय लावा. आणि तुमच्या जर या व्यतिरिक्त वेगळ्या सिरीज असेल प्रिंटरच्या एल सिरीजमध्ये कोणतीही वेगळे असेल तर इथं अजून काही ऑप्शन असेल स्टँडर्ड, मीडियम, हाय, तर हायवच लावा. आपल्याला आपल्या याची 4-6ची जी आपण 4-6 प्रिंट मारतो किंवा जी फोटो प्रिंट मारतो जिची क्वालिटी आपल्याला हाय घ्यायची, एकदम क्लिअर आणि शार्प घ्यायची, त्यासाठी हाय लावा. शाई एवढी वापरली जात नाही, त्याच्यामुळे असं हे नका लक्षात घेऊ की हाय लावलं म्हणून आपला शाई जास्त यूज होईल, नाही, जेवढी वापरायची प्रिंट तेवढीच वापरली जाते. ओके, इथे हाय लावून घेतल्यानंतर एक महत्त्वाची सेटिंग आहे जेणेकरून आपले कलर ॲज it is जे कलर करेक्शन आहे, light correction केलेलं आहे आपण फोटोवर, ॲज it is तसंच्या तसं तुम्हाला प्रिंट होऊन 99% तसंच्या तसंच प्रिंट होऊन आपल्याला आउटपुट भेटेल. ओके, त्या सेटिंगसाठी फक्त इथं तुम्हाला मोर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचं कलर करेक्शन ऑटोमॅटिक असेल तर फक्त तुम्हाला इथे कस्टम करायचं आहे. ओके, लक्षात असू द्या, हे कलर करेक्शन ऑप्शन इथे ऑटोमॅटिक सेट असेल तर इथे कस्टमवरती क्लिक करायचं आहे. एवढं केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन ओके करून द्यायचं आहे. ओके, लक्षात आलं, कस्टम क्लिक करायचं आहे, बाकी कोणत्याही प्रकारचे इथे काहीच चेंजेस करायचे नाही. कस्टमवर क्लिक करायचं आणि मेन मेन्यूवर येऊन ओके करून आपली प्रिंट सोडायची. 100% आपली प्रिंट पहिल्यापेक्षा एकदम सुपर क्वालिटीची लॅब टाईप वाटेल. जशी लॅबमध्ये आपण मारून आणतो एकदम शार्प अँड क्लिअर दिसते, त्याप्रमाणे तुमची प्रिंट दिसेल. आता इथे काही नोट महत्त्वाच्या टिप्स असे आहे, नोट्स असे आहे की आपला हेड व्यवस्थित क्लीन पाहिजे.
त्याचबरोबर आपण पेपर किती GSMचा वापरतो आणि आपल्या पेपरची क्वालिटी काय आहे हे एक महत्त्वाचं आहे. तुम्ही जर ग्लॉसी पेपर वापरत असाल तर इथे सेटिंगमध्ये ग्लॉसीच लावा. प्रीमियम आहे, अल्ट्रा आहे, कोणता ग्लॉसी पेपर आहे तुमचा किंवा नुसता फोटो पेपर ग्लॉसी आहे, रेग्युलर साधा पेपर आहे, त्यानुसार इथं पेपरचा प्रकार सिलेक्ट करा, कारण हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही इथं मॅट सिलेक्ट केला आणि तिकडं जर ग्लॉसीच्या पेपरवर प्रिंट मारली तर फरक तुम्हाला जाणवणार नाही, उलटं खराब प्रिंट येईल. ओके, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. ही सेटिंग वापरून आपल्या जर प्रिंटची क्वालिटी वाढली असेल तर मला 100% कमेंटमध्ये कळवा, मला खूप आनंद होईल. मी आपल्या सर्वांच्या कमेंट वाचतो. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. Thank you.